नमस्कार, पुनश एकदा आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे पुनश एकदा मी सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आपण या ठिकाणी पाहू शकता, कावेरी कुक्कुटपालनातून शेतकऱ्याने उन्नती साधलेली आहे, प्रगती केलेली आहे. तर या अशा प्रकारचे छोटंसं कुकूटपालन करून या ठिकाणी तुम्ही बघू शकता, एकदम चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांनी छोटंसं असं कुकूटपालन केलेलं आहे. तुम्ही पण असंच एक शंभर दोनशे कोंबड्यांपासून कुकूटपालन करून चांगले पैसे कमवू शकता. तोपर्यंत पाहत राहा आपल्या प्रतिकार न्यूज संगमनेर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.